थांबा, हा व्हिडिओ तुमचं आयुष्य बदलणार नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःला बदलायचं ठरवत नाही. बहुतेक लोक एकच चूक करतात, ते आयुष्याकडून मागतात पण आयुष्याला कधीच काही देत नाहीत आणि मग म्हणतात नशीब साथ देत नाही. आजची ही कथा तुम्हाला सांगणार आहे की माणूस गरीब, कमजोर किंवा अपयशी नसतो, तो फक्त स्वतःला तसं समजतो. माणूस किती मोठा होईल हे त्याच्या परिस्थितीवर नाही, तर त्याच्या विचारांवर अवलंबून असतं. जगात जे मोठे यशस्वी लोक झाले त्यांनी आधी स्वतःला मोठं विचारायला शिकवलं. पण मग एक प्रश्न उरतो, जर फक्त विचारांनीच सगळं बदलत असेल तर मग इतके लोक आयुष्यात पुढे का जाऊ शकत नाहीत? आजची ही कथा याच प्रश्नाचं उत्तर देते. कथा सुरू होते एका गजबजलेल्या बसस्थानकाच्या कोपऱ्यात एक माणूस नेहमी बसलेला असायचा. फाटकी कपडे, थकलेला चेहरा आणि डोळ्यात लपलेली आशा. तो लोकांकडून पैसे मागायचा, पण बहुतेक वेळा लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करायचे. एक दिवस साध्या कपड्यांतला पण आत्मविश्वासाने भरलेला एक माणूस तिथे थांबला. नेहमीप्रमाणे त्याने हात पुढे केला, पण त्या माणसाने पैसे देण्याऐवजी एक वेगळाच प्रश्न विचारला. तू कायम लोकांकडून मागतच राहतोस, पण कधी कुणाला काही दिलं आहेस का? हा प्रश्न थेट त्याच्या मनाला लागला. तो गोंधळून म्हणाला, माझ्याकडे देण्यासाठी आहेच काय? मी स्वतःच रिकामा आहे. तो माणूस हलकसं हसला आणि म्हणाला, जो स्वतःला रिकामा समजतो त्याला काही मिळवण्याचा हक्कच नसतो. जग हे देवाणघेवाणीवर चालतं, काही दिल्याशिवाय काही मिळत नाही. असं म्हणून तो माणूस निघून गेला. विचारांचा बदल. त्या रात्री तो माणूस झोपू शकला नाही. खरंच माझ्याकडे काहीच नाही का? मी स्वतःला इतका कमी का समजतो? 2 दिवस त्याने पैसे मागणं थांबवलं. तो फक्त विचार करत राहिला. तिसऱ्या दिवशी त्याचं लक्ष जवळच्या झाडावर फुललेल्या छोट्या रंगीबेरंगी फुलांकडे गेलं आणि त्याला एक कल्पना सुचली, नवा मार्ग. आता कोणी त्याला पैसे दिले की तो त्यांना एक फूल देऊ लागला. काही लोक आश्चर्यचकित झाले, काही हसले, पण एक गोष्ट स्पष्ट होती, आता लोक आनंदाने पैसे देत होते. फुले असतील तर पैसे मिळत होते, फुले संपली की पैसेही थांबत होते. पहिल्यांदाच त्याला जाणवलं, तो दया नाही तर मूल्य मिळवत होता. खरी ओळख. काही दिवसांनी तोच आत्मविश्वासू माणूस पुन्हा तिथे आला. त्याने फूल दिलं आणि म्हणाला, आज माझ्याकडे देण्यासाठी काही आहे. तो माणूस हसून म्हणाला, आज तू मागत नाहीस, तू देवाणघेवाण करतोयस, हेच खरं काम आहे. त्या दिवशी त्याने मोठा निर्णय घेतला. आता तो स्वतःला भिकारी मानणार नव्हता. आयुष्य बदललं. काही महिन्यांनी त्याच बसस्थानकावर दोन आत्मविश्वासू माणसं भेटली. एक म्हणाला, आपण आधी भेटलोय का?
दुसरा हसून म्हणाला, हो, फरक एवढाच आहे की आता मी स्वतःला कमी समजत नाही. शिकवण. ही कथा आपल्याला शिकवते, आपली ओळख आपल्या विचारांवर ठरते. जो स्वतःला कमजोर समजतो तो कधीच पुढे जाऊ शकत नाही. आणि ज्या दिवशी आपण देणं शिकतो त्याच दिवशी आयुष्य बदलायला सुरुवात होते. विचार बदला, स्वतःकडे पाहण्याची नजर बदला आणि भविष्य आपोआप बदलेल. त्या दिवशी तो माणूस भिकारी नव्हता. तो भिकारी असताना देखील त्याच्यात व्यापारी दडलेला होता. फरक एवढाच होता, एक दिवस आधी तो स्वतःला रिकामा समजत होता आणि त्या दिवसानंतर तो स्वतःला मूल्यवान समजायला लागला. लक्षात ठेवा, जग तुम्हाला तुमच्या परिस्थितीप्रमाणे वागत नाही. जग तुम्हाला तुम्ही स्वतःला ज्या नजरेने पाहता त्याच नजरेने पाहतं. जो स्वतःला कमजोर मानतो तो आयुष्यभर मागत राहतो आणि जो स्वतःला सक्षम मानतो तो आयुष्यभर देतो आणि देतानाच सगळं मिळवतो. आज एकच प्रश्न स्वतःला विचारा, मी भिकारी आहे की माझ्या आयुष्याचा व्यापारी? कारण ज्या दिवशी तुमची विचारधारा बदलते त्याच दिवशी तुमचं भविष्य बदलायला सुरुवात होते.